मंडळी, Sneh Rang यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. आता सीझन जो आपला चालला आहे एप्रिल मेचा, म्हणजेच लोणची वाळवणी काही असं सगळं करण्याचं चाललेलं असतं. तर मी यंदा यंदा म्हणजे दरवर्षी करते मी आंब्याचं कैरीचं लोणचं करते. आणि कैरी आता ह्या सीझनलाच घ्यायची, कारण ती आतमध्ये सफेद असते. थोडंसं जरी हे झालं की कैरी थोडी पिवळी पडायला लागते आणि लोणच्यासाठी ती योग्य नाही. तर मी ह्या अशा कैऱ्या घेतल्या होत्या. एक किलो कैरीचं मी लोणचं दाखवणार आहे. अशा मोठ्या मोठ्या कैऱ्या घेतल्या आणि ह्या त्या कैरीवाल्याकडून कापून घेतलेल्या आहेत. नंतर घरी येऊन मी त्याचे थोडेसे आणखीन बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. तर आपण ह्या अशा एवढे असे तुकड्याचे केलेले आहेत. ह्या आपण एक किलोसाठी घेणार आहोत. आणि ह्या अशा सगळ्या आता ह्याला आपण आता मीठ आणि हळद लावून एक किलोला आपण जवळजवळ हे छोटे चार चमचे मीठ घालणार आहोत. लोणचं म्हटलं म्हणजे मिठाचा सगळा पसारा आहे. आणि ही दोन चमचे हळद आहे, मोठे चमचे एकदम मोठे म्हणजे हे छोटे चमचे, दोन पूर्ण चमचे. आणि हे व्यवस्थित सगळं असं ह्याला कालवून ठेवून द्यायचं एक रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी मग ह्याचं लोणचं तयार करायचं. तर ह्याला पाणी सुटेल परत. आणि उन्हात जर सुकवून घ्यायचे असतील तर त्या पण घेतल्या तरी चालतात, पण मी सहसा उन्हात नाही सुकवत. आणि घरी केलेलं लोणचं अतिशय स्वच्छ आणि आपण आपल्या मनाने व्यवस्थित तिखट मीठ घालून करतो, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित मिळतं आपल्याला ते. बाहेर त्या लोणच्यामध्ये कोणतं तेल घालतात, काय कशा तऱ्हेने करतात हे आपल्याला काही माहीत नसतं. तर आपल्या एक जेवणाचा अविभाज्य भाग आहे हा लोणचं म्हणजे. आणि घरी केलेलं अतिशय सुंदर लागतं. आणि मी हे तयार मसाल्याचं करणार आहे, जे केपर, बेडेकर किंवा कुबल मसाले येतात लोणच्याचे तयार मसाले, तर ते टाकून मी दाखवणार आहे करून तुम्हाला. तर हे आज आपण हळद आणि मीठ ह्याला लावून व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि उद्या मग ह्याची लोणच्याची कृती करणार आहोत.
आपण एक किलो कैरीसाठी हे अर्धा लिटर राईचं तेल मी घेतलेलं आहे आणि गोड तेलापेक्षा राईच्या तेलात लोणचं खूप सुंदर होतं. तर मी आता कडकडीत गरम करून घेतले आणि आपण त्याच्यामध्ये आता दोन चमचे राई घालणार आहोत आणि एक चमचा हिंग घालणार आहोत आणि गॅस काढून टाकायचा आपल्याला. आणि हे आता तेल आहे ते एकदम थंड होऊ द्यायचं आणि नंतर आपण मग पुढची कृती करणार आहोत.
आपण काल कैऱ्या मीठ आणि हळद लावून अशा मस्त एकदम हे करून घेतल्या होत्या आणि छान सुकल्या आहेत त्या. आता एक दिवस आपल्याला ठेवायला लागतात रात्रभर. आणि हे तेल दाखवलेलं राईचं तेल आहे, अर्धा लिटर घेतलेलं आणि उकळवून घ्यायचं चांगलं. त्यात आपण मोहरी घातली आहे, थोडंसं हिंग घातलं आहे आणि थंड करून पूर्ण घेतलं आहे. ही बरणी आपण तयार ठेवली आहे, स्वच्छ धुवायची, उन्हामध्ये चांगली सुकवून घ्यायची, अगदी पाण्याचा अजिबात थेंब राहता कामा नये. आणि आता आपण याच्यामध्ये हा बेडेकरचा मी लोणच्याचा तयार मसाला घेतला आहे, जो एक किलोसाठी याचं प्रमाणच असतं. एक किलो कैरीसाठी पूर्ण हे आपण पाकीट घालणार आहोत. तर ह्याच्यात सर्व असतं.
मी अजून दोन चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे रंगासाठी. आणि ही आहे राईची डाळ, ही आपण दोन चमचे घालूया. याने थोडा खाराला घट्टपणा येतो. आणि शेवटी आहे मीठ. मीठ आपण मगाशी लावून पण ठेवलेलं आधी. आणि आपण आता याच्यात चांगले एक चार चमचे मीठ घालूया. मिठामुळे ते छान टिकतं आणि व्यवस्थित असं सर्व मसाला आहे तो कालवून घ्यायचा आहे. सगळ्या फोडींना नीट लागला पाहिजे. आणि पंधरा वीस दिवसात लोणचं तयार होतं, व्यवस्थित मुरतं ते आणि आपल्याला वर्षभर ते खाता येतं. राईच्या तेलामुळे तेल आपण गरम करताना वास येतो, पण ज्यावेळेला आपण लोणचं बनवतो त्यावेळेला आपल्याला कळत पण नाही ते राईचं तेल आहे. पण साध्या तेलाचा उलट लोणच्याला वास येतो, राईच्या तेलाचा वास येत नाही एकदा बनवून झाल्यानंतर. आता आपण हे तेल याच्यामध्ये ओतून टाकूया. थोडं थोडं करून आपण हे ओतणार आहोत. त्याच्यात राई आहे खाली तळाला. सर्व तेल आपण व्यवस्थित लावून घेऊया कैरीला. आणि ह्याला तेल कमी पडता कामा नये, नाहीतर मग ते सुका जो भाग असतो त्याच्यानंतर बुरशी धरते लोणच्याला, म्हणून भरपूर तेलामध्ये ते व्यवस्थित मुरलं पाहिजे. आपण बरणीच्या तळाशी थोडंसं मीठ घालून घेऊया. जाडं मीठ असेल तर ते वापरलं तरी चालतं. आणि हे आता या बरणीत आपण टाकून घेऊया. आपण बरणीत सर्व फोडी घालून घेतले आहेत आणि आता याच्यावर हे उरलेलं तेल आपण ओतून टाकणार आहोत. एक किलो कैरीला अर्धा लिटर राईचं तेल अगदी व्यवस्थित झालंय. आणि आपलं असं वरपर्यंत तेल आलं पाहिजे. आणि बरणीचा जो वरचा भाग आहे तो व्यवस्थित टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा, कुठेही पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे.
हे सर्व असं व्यवस्थित नीट पुसून घ्यायचं. कुठेही बुरशी येणार नाही याची काळजी घ्यायची आणि पाण्याचा अंश थोडाही ह्याच्यात जाता कामा नये. आणि ह्याचा आता झाकण घट्ट लावून वरून एक पातळ कपडा ह्याला बांधून टाकायचा आणि आपलं लोणचं होण्याची वाट बघायची. तर आपलं एक किलो कैरीचं लोणचं एक पंधरा दिवसात तयार होईल.